नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या मी मराठा फेसबुक पेजच्या सत्र क्रमांक दोन, पहिल्या सत्रामध्ये आपण मराठी चित्रपटाचे लेखक सहनिर्माता श्री महेंद्र पाटील यांना आपण निमंत्रित केलं होतं. त्यांच्या अष्टपदी या चित्रपटाविषयी, जो चित्रपट गेल्या तीस तारखेला रिलीज झाला, त्याच्या माहितीसाठी आपण त्यांना आपण बोलवलं होतं. आणि आज सत्र क्रमांक दोन, मित्रांनो, आजचा हा जो विषय, या विषयावर मलाच स्वतःला वाटलं की आपण थोडंसं लाईव्ह यायला गरज आहे. लाईव्ह येण्यासाठी मला स्वतःला गरज वाटली. मित्रांनो, आजचा दिवस सहा जून दोन हजार पंचवीस. सहा जून सगळीकडे आपण म्हणतो एकच धून, सहा जून. आणि सहा जून हा आपल्या मराठी माणसासाठी, मराठा माणसासाठी, संपूर्ण भारतीयांसाठी, जे कोणी देशप्रेमी असतील त्या देशप्रेमींसाठी हा अतिशय महत्वाचा दिवस आहे. मित्रांनो, याच पवित्र दिवशी माझा राजा, हो आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी किल्ले रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. त्या राज्याभिषेक संपन्न झाला. सॉरी मित्रांनो, थोडंसं डिस्टर्बन्स आलं होतं. तर आजचा हा दिवस सहा जून दोन हजार पंचवीस, मित्रांनो, जवळपास साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाले, परंतु हा दिवस आपण कधी विसरत नाही. काय एवढं ते महत्व असेल या दिवसाचं? संपूर्ण जगात जर बघितलं असेल तर साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर राज्याभिषेक साजरा करणारा हा या विश्वाचा एकमेव राजा असणार आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे नाव आपण का लक्षात ठेवतो? साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर खूप काळ लोटला गेला. महाराजांनंतर सुद्धा खूप सारे खूप सारे बदल झाले. राजे आलेत, पेशवे आलेत, इंग्रज आले, मुघल आले आणि त्यानंतर आपलं स्वातंत्र्यानंतर भारतीय सरकार आलं. परंतु तरी पण मित्रांनो, साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर आपण फक्त आणि फक्त जे एकच नाव लक्षात ठेवतोय ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
काय महत्व असेल या या राजाचं? काय महत्व असेल या शिवराज्याभिषेकाचं? काय वाटतं आपल्याला? का म्हणून प्रत्येक प्रत्येक देशप्रेमी, प्रत्येक स्वराज्यप्रेमी, प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक मराठा माणसाने हे नाव लक्षात ठेवलंय? काय कारण असू शकतं? खूप विचार केल्यानंतर कळतं मित्रांनो, इतिहास इतिहासात तर आपण नेहमीच म्हणतो की इतिहासात महाराजांविषयी जास्त शिकवलं जात नाही. महाराजांचा इतिहास आला कुठून? तर महाराजांचा इतिहास हा तेव्हापासून बोलत बोलत प्रत्येकाच्या तोंडातनं तो इतिहास सगळ्यांकडे पोहोचला गेला. पण मित्रांनो, असा इतिहास पोहोचला जातो का? असा प्रत्येकाचा इतिहास मग का नाही पोहोचला जात? फक्त शिवाजी महाराजांचा इतिहास सगळीकडे का पोहोचलाय? काय वाटतं आपल्याला? फक्त शिवाजी महाराज साडेतीनशे पावणे चारशे वर्ष आणि एकच नाव, छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, त्यानंतरचं नाव सुद्धा खूप महत्वाचं आहे, छत्रपती संभाजी राजा, संभाजी महाराज. आज ती आज तो विषय नाही आपला बोलण्याचा, परंतु त्याविषयी सुद्धा मी थोडक्यात सांगू इच्छितो. ते नाव सुद्धा इतकंच आदराने आपण आता घ्यायला सुरुवात केलेली आहे. काही कारणानिमित्त तो इतिहास त्याला थोडं वेगळं वाईट वळण दिलं गेलं होतं, परंतु आता आपण छत्रपती संभाजी महाराजांचं महत्व ओळखलंय. अहो, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र होते, युवराज होते, ते चुकीचं कसं करू शकतील? त्यामुळं संभाजी महाराजांचा आदर तितकाच आम्हाला आहे. परंतु आज तो विषय नाही. आज आपला विषय फक्त शिवराज्याभिषेक आणि छत्रपती शिवाजी महाराज. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचं नाव आपण इतकं आदराने साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर का घेतो? तर नीट विचार करा. महाराजांनी अगदी चौदा पंधरा वर्षी त्यांनी शिवनेरी शिवनेरी किल्ल्यावर जाऊन शपथ घेतली स्वराज्याची, हिंदवी स्वराज्य. त्याला काही जण वेगवेगळे शब्द देतात, वेगळे टर्न देतात, परंतु मित्रांनो, ते हिंदवी स्वराज्य स्थापना करण्याची शपथ घेतली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे सर्वात मोठी प्रेरणा राजमाता जिजाऊ राणी साहेबांची होती. आणि जेव्हा एखादी आई आपल्या मुलाला सपोर्ट करत असते तेव्हा नकळत का होईना त्या मुलाचा पिता तो सुद्धा हा पडद्यामागून नक्कीच सपोर्ट करत असतो. जितका सहभाग राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आहे तितकाच सहभाग शिवाजी महाराज घडवण्यात पडद्यामागून छत्रपती शहाजी महाराजांचा होता आणि असणार आणि राहत असेल नेहमी. तो इतिहास सुद्धा आपल्याकडे आलेला नाही. परंतु मित्रांनो, असं होऊ शकत नाही. कोणत्याही यशस्वी माणसाच्या मागे त्याच्या आई आणि वडिलांचा दोघांचा सहभाग असतो, त्यानंतर मग आपल्या गुरुचा सहभाग येतो. परंतु राजमाता जिजाऊच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज घडले.
आणि मित्रांनो, जर नीट विचार केला तर आपण साडेतीनशे पावणे चारशे नंतर बघा, विचार करा की शिवाजी महाराजांनी इतके सारे किल्ले जिंकले, इतके सारे किल्ले बांधले. आज आपल्या कुठेतरी महाराजांचं नाव दिसतं का? महाराजांनी स्वतःचं नाव टाकलंय. किल्ले रायगडावर जा, तिथे दिसतंय छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याचे संस्थापक, या किल्ल्याचे किल्लेदार किंवा या राजे, असं कुठे दिसतं नाव लिहिलं? नाव कोणाचं दिसतं? इंदुलकरांचं, ज्यांनी किल्ला बांधला त्या इंदुलकरांचं दिसतं. महाराजांनी कधीच स्वतःचं नाव कुठंच दिलेलं नाही. नाही तर आजकालचे नेते बघा, साध्या गल्लीला सुद्धा स्वतःचं नाव द्यायला ते पुढे धावत असतात. पण हाच फरक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर घडलेले साडेतीनशे पावणे चारशे वर्षात जे कोणी घडले त्या सर्वांमध्ये आहे. महाराजांनी कधीच स्वतःचं नाव कधीच कुठं दिले नाही. महाराजांची कल्पना ही हिंदवी स्वराज्याची होती. असं स्वराज्य जे प्रत्येकासाठी असेल, जातविरहित धर्मविरहित राज्य असेल, असं ते स्वराज्य स्थापन करण्याची त्यांची संकल्पना होती. त्यात सर्वांना स्थान होतं. आज जरी आपण या मी मराठा फेसबुक पेजवर लाईव्ह करत असलो, त्यामुळं महाराज हे मराठ्यांचे होऊ शकत नाही. महाराज मराठा होते, परंतु महाराज हे फक्त मराठ्यांचे कधीच नव्हते. महाराज हे समस्त जाती धर्माचे, जे म्हणतात बारा बलुतेदार आणि अठरा पगड जाती यांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य स्थापना केली. त्यामुळं महाराजांना कधीच, मी प्रत्येक मराठा बांधवाला विनंती करेन, महाराजांना वाटून घेऊ नका. आजकाल ही मोठी चढाओढ लागलेली आहे की जे राज जे महान नेते आहेत त्यांना वाटून घ्यायचं. जसं शिवाजी महाराजांना मराठा समाजाने आजपर्यंत मला वाटत नाही स्वतःकडे वाटून घेतले, कदाचित इतर समाज ते तसं करत असतील. बाबासाहेब आंबेडकरांना दलित समाजाकडे वाटलं गेलंय, महात्मा फुलेंना माळी समाजाने वाटून घेतलंय. अशा रीतीने प्रत्येक जण आपापले जे इतिहासात मोठे पुरुष होऊन गेले, थोर पुरुष होऊन गेले, त्यांना ते वाटून घेत आहे. परंतु मित्रांनो, मी या मी मराठा फेसबुक पेजच्या माध्यमातून आज सर्वांना सांगेन की आपण महाराजांना तरी वाटून घेऊ नका. महाराज हे सर्वांचे होते, ते सर्वांचे राहू द्या आणि ते सर्वांचे राहतील. कारण महाराज स्वतः कधीच त्यांनी हा विचार केला नाही की ते एका समाजाचे होते. महाराजांची संकल्पना ही स्वराज्याची होती. महाराजांना हे स्वराज्य स्थापन करायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली होती त्या मेहनतीनंतर कुठेतरी जे भारत देशात जे काही मुघलांकडनं हल्ले चालू होते ते थांबवले गेले आणि इंग्रजांना सुद्धा कुठेतरी धसका बसला होता. मित्रांनो, मी बाकीच्या इतिहासात जाणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना घेऊन चालले, त्यानंतर मग खूप सारा इतिहास घडला, त्या मी इतिहासात जात आज तरी जाणार नाही, कारण आज आपल्याला फक्त शिवराज्याभिषेकाविषयी बोलायचंय. आणि शिवराज्याभिषेक आज जर आपण किल्ले रायगडावर गेले तर तुम्हाला जाणवेल किती किती मोठ्या प्रमाणात तिथे शिवभक्त जमा होतात आणि तो शिवराज्याभिषेक तिथे साजरा करतात. मित्रांनो, मी आधी सुद्धा बोललोय की जर जगात सुद्धा असा कुठला राजा नसेल की ज्याचा साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर ज्याचा राज्याभिषेक इतका मोठ्या मोठ्या रीतीने साजरा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या राजाला आपण नेहमीच मोठं करा. राजांनी तर कधीच अपेक्षा केली नाही, पण मी सांगेल सर्वांना की आपण राजांना एका खालच्या लेवलला आणू नका. मित्रांनो, राजांच्या नावावर पक्ष निघतात, राजांच्या नावावर वेगवेगळ्या संघटना निघतात, राजांची तुलना आजकालचे नेते स्वतःशी करून घेतात, त्यांचे जे कार्यकर्ते असतात ते राजांची तुलना त्यांच्या नेत्यांशी करतात. पण मित्रांनो, हे जे जे होतंय हे सर्व चुकीचं होतं असं वाटत नाही का? राजांनी कधी स्वतःची स्वतःची कधीतरी कंपॅरिझन कधी आधीच्या कोणा लोकनेत्यां नेत्यांची किंवा कुठल्या थोर पुरुषांची कधी केलं का? मित्रांनो, महाराज महाराज होते आणि त्यामुळे आज साडेतीनशे पावणे चारशे म्हणतात एकमेव नाव आपल्याकडे आज जागं आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्या राज्याभिषेकाला सुद्धा तेवढंच महत्व आहे. आज राज्याभिषेकाच्या तारखेविषयी सुद्धा गोंधळ घातला जातो. मित्रांनो, त्या तारखेने काय होणार आहे? प्रत्येकाच्या मनात जर सहा जून ही तारीख असेल तर सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. सहा जूनला राज्याभिषेक होत्या, दोन दोन राज्याभिषेक कशाला, दोन दोन जन्मदिवस का म्हणून साजरा केला जातो? इथंच आपण किती कोत्या मनाचे हे कळतं. महाराजांनी ते स्वतः कधी स्वतःचा बर्थडे सुद्धा कधी साजरा केला असेल की नाही मला वाटत नाही. परंतु त्यांच्या नावावर आपण पक्ष चालवतो, त्यांच्या नावावर आपण राजकारण करतो आणि त्यांच्या नावावर आपण समाज वाटतो, हे कितपत योग्य आहे? छत्रपती शिवाजी महाराजांकडून काय शिकलं पाहिजे? मित्रांनो, मी एक पोस्ट बघितली, त्या पोस्टमध्ये दहा गोष्टी दिलेल्या आहेत, अतिशय सुंदर अशा दहा गोष्टी आहेत. शिवरायांकडून प्रत्येकाने शिकाव्या दहा गोष्टी. सर्वात पहिले तर दूरदृष्टी. महाराजांकडे एक दूरदृष्टी होती. महाराजांनी एवढ्या कमी वयात ही संकल्पना मांडली स्वराज्याची आणि ती यशस्वीरित्या त्यांनी पार पडली. जर महाराज अजून काही वर्ष जगले असते, कारण महाराज खूप कमी वयात गेले, म्हणजे मला वाटतं एक चोपन्नाव्या वर्षी मला वाटतं महाराज आपल्याला सोडून गेले, या जगाला सोडून गेले. महाराज अजून जर काही वर्ष राहिले असते तर या देशात खूप मोठं रिव्होल्युशन त्यांनी करून आणलं असतं. तर महाराजांकडे खूप मोठी दूरदृष्टी होती. त्यावेळेस त्या छोट्या वयात त्यांनी स्वराज्य नावाची संकल्पना मांडली आणि त्यांच्या डोक्यात खूप साऱ्या कल्पना होत्या, त्यांनी त्यावेळेस त्या मांडलेल्या आहेत. महाराजांकडे व्यवस्थापन होतं, ज्याला आज आपण मॅनेजमेंट म्हणतो, ज्याला आपण एमबीए म्हणतो, ज्याला आपण एम एम एस म्हणतो, असं मॅनेजमेंट, असं व्यवस्थापन महाराजांकडे होतं. कोणतं युद्ध कसं लढायचं, कोणाला पुढं करायचं, कोणाला पुढं पाठवायचं, असं मॅनेजमेंट महाराजांकडे होतं. महाराजांनी योग्य सहकाऱ्यांची निवड केली होती. महाराजांनी आपलं अष्टप्रधान मंडळ नेमलं होतं, आपले सरसेनापती होते आणि त्यात त्यांनी अगदी विचार करून करून हे सगळं पूर्ण सहकाऱ्यांची निवड केलेली होती आणि त्यामुळे महाराजांना यश मिळण्यास मदत झाली. महाराजांचं टीम वर्क होतं. महाराजांनी कधी स्वतः क्रेडिट घेतलं नाही की हे मी केलं. त्यांनी नेहमीच आपल्या टीमला महत्व दिलं, आपल्या प्रत्येक गोष्टीला. मग ते बाजीराव बाजीप्रभू देशपांडे असो, तानाजी मालुसरे असो, सरसेनापती हंबीरराव मालुसरे असो, सर हंबीरराव मोहिते असो, या प्रत्येकाला त्यांनी महत्व दिलं. आणि सर्वात मोठा गुण महाराजांकडे लिडरशिप होती. लिडरशिप म्हणजे आताचे नेते सुद्धा लिडरशिप करतात, पण आपण बघतो काय नेते काय लिडरशिप करतात. किंवा आपल्या मराठा समाजात बघायला गेलो आपण तर खूप साऱ्या संघटना आहेत, त्यांचे पण खूप सारे नेते आहेत आणि मग त्या संघटना कुठल्या लेवलला जातात आपण बघतो. महाराजांकडे लिडरशिप होते, महाराजांकडे टाइम मॅनेजमेंट होतं. कोणत्या वेळेस काय करायचं, कधी लढाई करायची, कधी माघार घ्यायची, हे सर्व टाइम मॅनेजमेंट महाराजांकडे होतं. आणि मेन सर्वात मुख्य म्हणजे महाराजांकडे आत्मविश्वास होता, कॉन्फिडन्स होता की जेव्हा त्यांनी हे ठरवलं हे करणार म्हणजे ते करणार, असे ते महाराज होते. महाराज दीर्घकालीन विचार करायचे, प्रत्येक गोष्टीचा महाराज अगदी शेवटापर्यंत विचार करायचे. मित्रांनो, आपण जर चेस खेळणार तर चेसमध्ये जो माणूस शेवटपर्यंत विचार करतो तो यशस्वी होतो. आणि महाराजांकडे दीर्घ दीर्घकालीन विचार करण्याची शक्ती होती. महाराज अतिशय शांततेने निर्णय घ्यायचे, कुठे पॅनिक नव्हता, प्रत्येक वेळेस ते अतिशय शांततेने निर्णय घ्यायचे. आणि सर्वात महत्वाचं, महाराज हे छोटी सुरुवात करायचे. मित्रांनो, महाराजांनी कधी विचार नसेल केला की मी संपूर्ण भारत एकाच वेळेस जिंकून घेईन. त्यांनी एक एक गड ताब्यात घेत गेले आणि जिंकत गेले आणि अशा पद्धतीने त्यांनी स्वराज्य अस्तित्वात आणलं होतं. असे महाराज आपल्या या महाराष्ट्राला मिळाले, आपलं हे दैवत संपूर्ण भारताला मिळालं. आणि हे दैवत अजून सुद्धा भारतामध्ये खूप साऱ्या ठिकाणी या दैवताचं विशेष माहिती लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. ती माहिती आपण आपल्या विविध फेसबुक पेजद्वारे, युट्यूब चॅनलद्वारे ती जावी त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. तोच प्रयत्न आपण Mee Maratha फेसबुक पेजच्या माध्यमातून करतोय. आपण मागं दैवत माझे म्हणून आपण काही सिरीज चालू केली होती, परंतु काही कारणानिमित्त ती बंद झाली. त्यात आपण महाराजांचे विशेष असे कार्यक्रम आपण इंटरव्ह्यू आपण त्यात घेत होतो. तर मित्रांनो, शिवराज्याभिषेकाचे हेच महत्व आहे की महाराजांनी कधीच स्वतःचा विचार केला नाही, महाराजांनी तमाम जनतेचा विचार केला. महाराजांनी कधीच जातीय निहाय, धर्मनिहाय राजकारण केलं नाही. महाराजांनी सर्वांना सोबत घेऊन घेऊन हे स्वराज्य निर्माण करण्याची संकल्पना मांडली आणि ती पूर्ण पार पाडली. त्यामुळे महाराजांचं महत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व आज साडेतीनशे पावणे चारशे वर्षांनंतर सुद्धा टिकून आहे. आज किती नेते होऊन गेले. आज एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर काँग्रेस पक्ष होता, त्यानंतर तो युपीए झाला, मग तो एनडीए आला. किती सारे नेते आले, त्यातले किती साऱ्या नेत्यांचं नाव करप्शन मध्ये अडकलं गेलं आणि ते ते नाव आता मिटले पण गेले. आहे कोणाच्या लक्षात? तर मग हाच फरक आहे. साडेतीनशे पावणे चारशे वर्ष जेव्हा आपल्याला नाव टिकवायचं असतं तेव्हा मी या महाराजांच्या दहा गोष्टी सांगितल्या. हे जे गुण आपण जर आत्मसात करण्याचे प्रयत्न केले तर आपण महाराजांच्या नखाची तरी थोडीशी बरोबरी करू. महाराज बनणं इतकं सोपं नाहीये. ते छत्रपती शिवाजी महाराज होते. असाच विषय आपण छत्रपती संभाजी महाराजांविषयी सुद्धा आपण एकदा डिस्कस करू, परंतु आजचं महत्व हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आणि मित्रांनो, या मी मराठा फेसबुक पेजच्या माध्यमातून मला आज वाटलं की आपण या विषयावर काहीतरी बोलावं. खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की महाराजांचा हा इतिहास आपल्या या पेजच्या माध्यमातून जनतेपर्यंत यावा, यासाठी आपण आता बरेच प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळे आपण इतिहासकारांना या पेजवर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त महाराजांविषयीच्या गोष्टी समाजाला कळाव्या यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, महाराजांसारखी दाढी वाढवली, टिक्का लावला म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराज होत नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, जय भवानी जय शिवाजी म्हटलं म्हणजे आपण शिवाजी महाराज झालो असं नाही. शिवाजी महाराजांच्या नावाने एखादा राजकीय पक्ष काढला, त्या राजकीय पक्षात महाराजांचा पुतळा ठेवला, त्यांच्या सभेत त्यांना हार घातला म्हणजे आपण महाराजांचे विचार आत्मसात केले असं नाही. तर मित्रांनो, मी राजकीय पक्षांना तर काही बोलू शकत नाही, परंतु आपले जे मी मराठा फेसबुकचे फॉलोअर्स आहेत किंवा हा व्हिडिओ जो कोणी बघत आहे त्याने महाराजांचं महत्व समजून घ्या. महाराजांना मी परत एकदा सांगेन, महाराजांना वाटून घेऊ नका, महाराजांना कुठल्याही समाजात वाटून घेऊ नका. महाराज हे सर्वांचे होते आणि ते सर्वांचेच राहिले पाहिजे. आणि मला कॉन्फिडन्स आहे, महाराजांनी जे कार्य केलंय साडेतीनशे पावणे चारशे वर्षांनी हजारो वर्ष महाराजांचं नाव टिकेल. त्या जोडीचा नेता कधी येईल मला माहित नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे नाव नक्कीच हजारो वर्ष जोपर्यंत सूर्य आणि चंद्र या पृथ्वी तलावर आहेत तोपर्यंत ते राहील याचा मला आत्मविश्वास आहे. आणि मित्रांनो, मी इथेच थांबतो. आपण आपले लाईव्ह सत्र असे चालू करणार ठेव ठेवणार आहोत. येणाऱ्या भविष्यकाळात आपल्या मी मराठा पेजचे जे फॉलोअर्स आहेत, आपल्या युट्यूब चॅनलचे मार्गदर्शन सत्र आपण परत एकदा चालू करणार आहोत. ऑलरेडी आपण चालू केलेलं आहे, तरी मी सर्वांना विनंती करेन आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मी मराठा फेसबुक पेजला फॉलो करा, पेजला आपण जास्तीत जास्त शेअर करा, त्याचप्रमाणे आपलं मी मराठा युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि ते सुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.